Ratnagiri जिल्हा म्हटला की मुसळधार पाऊस हा पडतोच. या पावसामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण होते आणि जनजीवन विस्कळीत होतं. याच पावसामुळे मोठं नुकसान सुद्धा होतं. याच मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील बुरोंडी गावातील नदीवरील पूल अर्धवट वाहून गेलाय, ज्यामुळे दोन गावांचा संपर्क पूर्णपणे तुटलाय. या घटनेमुळे महिला, वृद्ध आणि शाळकरी मुलांसह संपूर्ण ग्रामस्थांना आता मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतोय. पूल वाहून गेल्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा निधी वाया गेल्याचं स्पष्ट झालंय. ग्रामस्थांनी या पुलाच्या बांधकामाच्या दर्जाबाबत आता तीव्र शंका व्यक्त केली आहे. निकृष्ट दर्जाच्या कामामुळेच पूल वाहून गेला असल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी सुद्धा आता जोर धरू लागली आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार हा पूल बंधारा प्रकारचा होता. आता पावसाळा संपल्यानंतर लगेचच पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागणार आहे. महिलांनी विशेषतः यावर चिंता व्यक्त केली आहे. त्यांना पाण्यासाठी पायपीट करावी लागणार आहे. जर नदीवर योग्य प्रकारचा पूल बांधला तर त्यांची पाणी टंचाईची समस्या सुटणार आहे, असंही त्यांचं म्हणणं आहे. या घटनेमुळे बुरोंडी गावातील ग्रामस्थांमध्ये प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त होतोय. संपर्क तुटल्याने दैनंदिन व्यवहारावर मोठा परिणाम झालेला पाहायला मिळतोय. ग्रामस्थांनी तातडीनं या पुलाची दुरुस्ती करावी किंवा नवीन मजबूत पूल बांधण्यात यावा अशी मागणी केली आहे. तसंच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी योग्य नियोजन करून दर्जेदार कामं हाती घ्यावीत असं आवाहनही त्यांनी प्रशासनाला केलंय. याबाबत येथील स्थानिक महिलांच्या प्रतिक्रिया अत्यंत तीव्र आहेत. ऐकूया त्या काय म्हणाल्या.
आम्हाला त्रास होतो म्हणजे आम्हाला त्या त्या साईडला पलीकडे जाता येत नाही आणि पाणी मेन म्हणजे थांबत नाही. पाणी असल्यावर आम्ही कपडे बिपडे धुवू शकतो ना, त्याच्यामुळे आम्हाला त्रास होतो पाणी नसल्यामुळे. परत त्या लोकांची वस्ती इकडे येऊ शकत नाही किंवा आमची इकडे तिकडे जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे पाणी राहत नाही नदीला. मार्च महिन्यात पाणी समाप्त होतो.
तुमच्या गावातले लोक मागणी करतात.
हो, भरपूर करतात, पण ते कोण लक्ष देत नाही
आमच्या गावात करतात पाणी.
हां.
त्याच्याकडे.
मुले तर वाहून गेलेला आहे पूल.
कधी वाहून गेला? तुम्हाला काय त्रास होतो पूल वाहून गेल्यामुळे?
पाऊस आहे, पाणी येते वरती.
पाणी येतं वरून, भरपूर पाणी येते पाऊस पडल्यावर. नंतर मग पाणी वगैरे काय येत नाही. मे महिना झाला, मार्च महिना झाला काय पाणी सुकवण, मग नदी साफ सुकते. पाणी असेल तर आम्ही काय करू शकतो ना.
म्हणजे आम्ही धुवायचं कुठे कपडे? पावसा गरमीच्या टेमात कुठे जायचं मरायला, उन्हातानात नाचायचा. इथे जर पाणी थांबला तर आम्हाला धुवायला भेटेल. आम्हाला पाणीच नाही, पुलाचं पाणी थांबत नाही तर आम्हाला काय भेटणार धुवायला? मे महिना आला का सुकवण पडते साप नदीला.
मे महिन्यात सर पाणीच नाही थोपत इकडे.
अजिबात नाही थांबत.
म्हणजे मार्च महिना झाला ना का समाप्त पाणी.
हा, मार्च महिना आला का समज होते.
March, April, May.